म्हणून त्यांच्यासोबत आम्ही.
आज जाताना घेतला ना वन प्लस आला.
हे इकडे दाखवते पुढे.
हा का? कोणतं घेतलं? बारा आर त्रेचाळीस त्रेचाळीस मला दोन हजार क्रेडिट कार्डवर डिस्काउंट.
Ranjana ki Rasoi मध्ये आपले स्वागत. आपण ब करतोय गौरीची पूजा आणि गौरी आणि लक्ष्मीची दोन्ही पूजा करतोय. याला तुम्ही तेरडा म्हणताय, आम्ही याला गवर म्हणतो.
हा, जायचं बड्डे पण आहे ना.
हे अशी असते.
घेतलं.
आता थोडीशी कोमेजली आहे, फुलं दिसत आहेत छोटी छोटी. आणि हे पूजेचं साहित्य. आता ही तांब्यामध्ये आम्ही ही गवर भरून घेणार आणि ही लक्ष्मीची शेजारी पूजा करतोय. शेजारी तुळस ठेवली आणि पूजेसाठी आता पूजेची तयारी सुरू करतोय आम्ही. हळदी कुंकू कलशामध्ये टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये दुर्वा आणि आगाडा. कलशाला हळदी कुंकू लावून घ्यायचं. अशी फुलं कळी. आता निवड भाकरीच खाणार आहे. वरून लावते. तुळशीची पूजा करून तुळशी थोडंसं पाणी घ्यायचं. तुळशी इथं वाळून घ्या तुळशी.
झाली ना ती.
खाली
कल्याणी, तुझ्या हातात आरतीचं ताट दे.
हा.
माझ्याकडे
चालू केलाय.
हा, पुढं तसं.
थोडं चालतं ना?
तू आरतीचं ताट घे.
चालू केलं तिने.
तू पुढं आरतीचं ताट.
चला. पॉज करायचा.
लागल पाठीमागे.
गौराई आली कशाच्या पावलांनी?
गौराई आली हळदी कुंकवाच्या पावले.
मला अजून विचार.
अजून थोडं पुढे घेते ना, इकडे होते.
घ्या आता, ठेवा त्याच्यावरती.
ठेव. आत येऊन का?
हा, आत येऊन.
गौराई आली हळदी कुंकवाच्या पायी. कल्याणी, तू पण ये पाठीमागून.
हा, हे टेकवायचं खाली.
हम्म.
गौराई आली कशाच्या पावलांनी?
गौराई आली सुख समृद्धीच्या पायी.
गौराई आली कशाच्या पावलांनी?
गौराई आली शुभलक्ष्मीच्या पायी.
गौराई आली कशाच्या पावलांनी?
काय म्हणायचं का? गौराई आली सोन्या चांदीच्या पावलांनी.
हं, बस. आता इकडं आपल्याकडे तोंड करून तिथं खालीच ठेवा तिला. पूर्ण ताटातच ठेवा. हां, त्याच्यासमोर. हां, बस. ती पण ठेवा शेजारी.
आता याचं काय करायचं?
तिला ओटी.
ती बसवून घ्यायची वरती.
हां, आणि मग तिची ओटी भरूया.
घे. नंतर का?
हां, ते हे कर, बसवून घे. तरच घेणार. या समोर इकडून ये. हा, तुम्हाला पाणी. हळदी कुंकूच लावलेलं सांगायचं. जॉईन येते का सर? मी आहे की वर बघू. हा, पाणी.
आपण बनवतोय गौरीसाठी ही भाजी. खरं तर गावाला अशी शेतातून भाज्या गोळा करून आणल्या जातात, पण शहरामध्ये अशा भाज्या भेटत नाहीत, म्हणून मी ह्या मेथी, शेपू आणि ही लाल भाजी आणि विशेष म्हणजे ही भोपळ्याची पानं आवर्जून घातली जातात त्या भाजीमध्ये. ते मला दोन विकत भेटलेत, पाच रुपयाला एक, दहा रुपयाचे दोन पानं आणलेत मी. गावाला ही अशीच परड्यामध्ये वेली असतात. आणि पाचवा प्रकार म्हणून मी थोडीशी कोथिंबीर घेतली. असं एक दोन तीन चार पाच असंही भा भाजी कसं बारीक चिरून त्याच्यामध्ये मुगाची डाळ वगैरे घालून किंवा शेंगदाण्याचं कूट घालून अगदी सुकी भाजी करायची. तुम्हाला कधी खावीशी वाटली अशा पद्धतीने जरी तुम्ही एकदा करून बघा, अशी मिक्स भाजी खूप छान लागते. आता ह्याच्यासोबत आम्ही तांदळाच्या भाकरी आणि आळूची वडी करतोय. तर आता या भाज्या मी स्वच्छ धुवून चिरून घेणार आहे आणि मग आम्ही गौरीसाठी नैवेद्य तयार करणार आहे. आता आपण ही भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे आणि आता आपण देऊया फोडणी. अशी मिक्स भाजी कधीतरी एकदा करून पहा पावसाळ्यात, खूप छान चवदार आणि टेस्टी आणि असं छान लागते. तेल गरम तेल टाकले मी. तेल गरम झालं की थोडेसे जिरे, लसूण, इथं मी जाडसर कूट करून घेतले शेंगदाण्याचं आणि इथं ह्या आळूच्या वड्या बनवून घेतल्या. आता थंड झाल्यानंतर मग ह्या तळून घेणार. आणि तांदळा ह्याच्यासोबत तांदळाची पीठ तांदूळाच्या पिठाची भाकरी. कधीही लसूण असं सोनेरी कलरवर झाल्यानंतर कोणतीही भाजी फोडणी द्यायची तर लसणाचा एक वे वेगळा असा वास छान भाजीला लागतो, भाज्या खूप चवदार लागतात. पांढरा लसूण असताना तुम्ही जर फोडणी दिली तर ते चवीमध्ये थोडा फरक पडतो. ते अशी झालं ना लसूण की मग चवीनुसार मीठ टाकायचं आणि भाज्या धुताना पाण्यामध्ये एक चमचा मीठ टाकून एक पाच मिनिटासाठी ठेवून द्यायच्या भाज्या. पावसाळ्यात पालेभाज्या खातेवेळी ही काळजी घेतली तर आपल्याला कुठलाच त्रास होत नाही. भाज्या धुतेवेळी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं भाज्यांमध्ये.
झाकण ठेवून बारीक गॅसवर एकदा एक भाजीला अशी चांगली भाजी तेलामध्ये परतवून घ्यायची आणि नंतर मग बारीक गॅसवर शिजू द्यायची. पाच मिनिटानंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आता आपण मीठ घातलं, बाकी याच्यामध्ये काही घालायचं नाही आहे. पडायचं याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलंय आणि आता ही भाजी तयार झालेली आहे. आणि इथं ही तांदळाची भाकरी. आता भाजी, तांदळाची भाकरी आणि वडी नैवेद्याचं आम्ही आता ताट बनवतोय. चला तर मग आपण नैवेद्याचं ताट बनवू. हे तयार झालं आपलं अळूची वडी आणि सगळ्या मिक्स पालेभाज्यांची सुकी भाजी, वरण भात आणि तांदळाची भाकरी असं हे ताट तयार झाले. आता आपण हे ताट गौराईसमोर ठेवून आधी आरती करायची, नंतर नैवेद्य दाखवायचं. चला तर मग आता आपण हे नैवेद्याचं ताट गौराईच्या समोर ठेवूया.